अतिशय जोरात आणि जोमाने आपण करत असतो, परंतु इंग्रजी वर्ष संपत असताना या ठिकाणी तो उत्सव साजरा करण्याची प्रथा आणि परंपरा आहे. आपण सगळ्या संस्कृती ज्या चांगल्या आहेत त्याच्यातलं चांगलं आहे ते जगात स्वीकारण्याची ही भारतीय लोकांची ही सवय आणि ती सवय ही स्तुत्य आहे. परंतु हे चांगलं स्वीकारत असताना ज्या वाईट गोष्टी आहेत त्या स्वीकारल्या नाही पाहिजे, त्याला विरोध केला पाहिजे. आपला धर्म, संस्कृती, परंपरा आणि ह्या आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी जो धर्म आणि विकास याचा जो सांगड घातलेली आहे ती सांगड आपल्या परंपरेची सांगड, आपल्या संस्कृतीची सांगड ही सर्व या आपल्या संपूर्ण भारतात एक चांगला संदेश देण्याकरता आपण सर्वांनी कुठल्याही व्यसनाच्या अधीन जाऊ नये. तरुण पिढीने याच्यातून आपल्या धर्म, संस्कृती, परंपरा, विकास याच्याच मागं लागावं या हेतूने आज कसबा मतदारसंघाच्या वतीने आणि ह्या कसब्यातच का तर या कसब्याने संपूर्ण देशाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं नेतृत्व दिलं, दिशा दिली. इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला आणि स्वातंत्र्याची खऱ्या अर्थाने आपल्याला अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची जी ताकद उर्मी दिली त्या ह्या कसब्यातूनच दिली. लोकमान्यांनी जो स्वातंत्र्याचा संदेश दिला तो या ठिकाणावरूनच दिला. महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी महिला स्त्री शिक्षणाची स्वातंत्र्याची जी मुहूर्तमेढ रोवली ती याच कसब्यातनं रोवली. असा या पवित्र कसब्यातून हा सुद्धा संदेश की व्यसनापासून दूर राहा. तरुण पिढीने आपल्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, या राज्याची, या शहराची, या राष्ट्राची ही एक शक्ती आहे, ती शक्ती विधायक स्वरूपात आपल्या समोर दिली पाहिजे आणि या विश्वाचं गुरु बनण्याची जी ताकद ही आपल्या भूमीत आहे त्या भूमीचं आपण रक्षण केलं पाहिजे, तिथं पावित्र्य जपलं पाहिजे आणि संपूर्ण जगाला एक चांगला संदेश दिला पाहिजे. या अनुषंगाने हा छोटासा उपक्रम कसबा मतदारसंघामध्ये आपण केला आणि या माध्यमातून आपल्या सर्वांच्या मध्ये मी आपल्या सगळ्या तरुण माझ्या बांधवांना, भगिनींना विनंती करेल, आपण जगातील सगळं चांगलं नक्की उचलावं, परंतु जगातील जे वाईट आहे ते परावृत्त व्हावं आणि आपल्यातलं चांगलं सुद्धा जगात पसरावं, हा याच्या माध्यमातून देण्याचा संदेश.
आमदार साहेब, कोंढव्यामध्ये एका पबमध्ये आपण पाहिलं असेल ORS आणि कंडमसारखे जे वस्तू आहेत ते देण्यात आलेले आहेत. खरं तर तरुणांमध्ये अशा प्रकारे जी वाटप सुरू आहे.
विरोध करण्याकरता आता कायदा सुव्यवस्था या सगळ्या पद्धतीने आपण त्याचा पाठपुरावा करतच आहोत, परंतु हा जो कार्यक्रम आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घेतलेला आहे तो हा संदेश तरुणांना देण्याकरता आहे की आपण याच्यातील जे चांगलं आहे, समाजात काही आलं असेल, काही चुकीच्या प्रवृत्ती आल्या असतील तर चांगलं काय वाईट याची आपण स्वतःच निवड करावी आणि चांगल्याच्या मागे जावं, हा संदेश देण्याकरता भारतीय जनता पार्टी कसबा मतदारसंघाने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं.
नवीन वर्षाचं हेमंत रासने यांचा
नवीन वर्षाचा संकल्प कसबा स्वच्छ, सुंदर, संपूर्ण विकसित कसबा करणं हे नवीन वर्षाचा संकल्प.
दारू नको, दूध प्या. दारू नको, दूध प्या.
तुम्ही सगळ्यांनी दूध पिऊन जावं.